खेळत असताना विजेच्या धक्क्यानं आठ वर्षाच्या शाळकरी मुलीचा मृत्यू झालाय. ही घटना नानापेठेत रविवारी घडली. या दुर्घटनेमध्ये आणखीन एक मुलगा जखमी झाला असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सायली डंबे असं मृत्युमुखी पडलेल्या मुलीचं नाव आहे. सायली डंबे आणि मुले रविवारी दुपारी नानापेठेतील डोके तालीम परिसरात खेळत होते. त्यावेळी इनामदार चौकातील एका खांबाला सायलीचा स्पर्श झाला. या खांबात विद्युत प्रवाह उतरला होता. सायली आणि तिच्याबरोबर असलेला मुलगा विजेचा धक्का बसला. हा प्रकार तेथून निघालेल्या एका बस चालकानं पाहिला. त्यानं तत्परता दाखवून दोघांना लाकडी बांबून ढकललं अशी माहिती या भागातील नागरिकांनी दिली. दोघांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान सायलीचा मृत्यू झाला. ही घटना उघडकीस आल्यानंतर नानापेठ परिसरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शाळकरी मुलीचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू प्रकरणी महावितरण आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय. दुर्घटना नेमकी कशी घडली याबाबतचा अहवाल महावितरणकडून आल्यानंतर चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गीते यांनी सांगितलंय.